yawal येथील नगरपालिका कार्यालयात दिनांक 24 june मंगळवार रोजी दुपारी 2 वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यापूर्वी देखील त्यांनी बोरावल गेट ते भुसावळ नाका रस्ता दुरुस्ती संदर्भात निवेदन दिले होते. मेन रोडावरील नाले सफाईचे निवेदन दिले होते व yawal शहरातील विस्कळीत पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे निवेदन दिले होते. त्याच संदर्भातील स्मरणपत्र पुन्हा त्यांनी दिले आहे. मुख्याधिकारी निशिकांत गवई यांच्याशी त्यांनी सखोल चर्चा याबाबत केली असून तातडीने या समस्या सोडवण्याची मागणी केली आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
yawal येथील नगरपालिकेत मंगळवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख जगदीश कवडीवाले, तालुका उपप्रमुख शरद कोळी, माजी तालुका प्रमुख कडू पाटील, संघटक पप्पू जोशी, शहर उपप्रमुख संतोष धोबी, शहर उपप्रमुख योगेश पाटील राजपूत, विभाग प्रमुख प्रकाश वाघ, हुसेन तळवी, योगेश चौधरी, विजय पंडित कुंभार, पिंटू कुंभार, विभाग प्रमुख सारंग बेहडेसह शिवसैनिकांनी निवेदन दिले. आणि यापूर्वी नगरपालिकेत शहरातील विस्कळीत पाणीपुरवठा, गटारींची स्वच्छता, बोरावल गेट ते भुसावळ नाका रस्ता दुरुस्तीच्या मागणीच्या निवेदनासंदर्भात पुन्हा स्मरणपत्र देऊन त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आली व समस्या सोडवण्याची मागणी करण्यात आली.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा. PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam Science and Technology विभाग. इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585 261 247.
सगळ्यांची कल्पना दिली आहे तुम्हाला, तुम्ही त्या पद्धतीने संबंधित अधिकारी हां सायमल्टेनियसली जसं होईल तसं करून घ्या.
कल्पना आहे सर्व, पण प्रॉब्लेम काय आहे, मॅन पॉवरचा प्रॉब्लेम आहे. आपले 10-12 लोक आहेत, 40,000 लोक, 40,000 लोकसंख्या आहे.
हो.
आणि कोणता माणूस कुठं पूर्ण करणार, त्यामुळे थोडं कमी जास्त होऊन जाईल.
झालं सारंग
तुम्ही लक्ष द्या, म्हणजे झाला काम.
चालेल चालेल.
नाक्याच्या कोपऱ्यावर तुमचा एअर हॉल आहे पाण्याचा, त्याचं पूर्ण पाणी रस्त्यावर येतं. तर त्यावेळेला पण आपलं हे चर्चा झाली होती की तिथे एखादी कुंज तयार करून की ते पाणी जेणेकरून नाल्यात जाईल आणि त्या नाल्याच्या माध्यमातून ते पाणी बायपास होईल किंवा तिकडे पुढे वाहतं होईल. पण ते काही काम अजूनपर्यंत झाले नाही. दुसरी गोष्ट की हा पूर्ण रस्ता खराब झालेला आहे, एक बाजू फक्त चालू आहे. सत्यम पाटील साहेब असताना त्यांना तोंडी सूचना केल्यानंतर फोनवर त्यांनी तिथे ते 2-3 ट्रॅक्टर माती टाकून दिली, पण ती मातीचा फक्त गरा राहिला, ती पसरवली नाही. आता हाल असे आहेत की तिथे मोटरसायकली स्लिप होतात, फोर व्हीलर जाते तर त्या रस्त्याचा बॅलन्स नसल्यामुळे ज्यांचा रोड डिस्टन्स कमी असतो फोर व्हीलरचा, त्या तिथे अडकतात किंवा धक्का बसतो खालच्या साईडला. तर ते त्या कामाचं ते काय त्या सार्वजनिक बांधकाम विभागाशी काय संपर्क करून किंवा त्यांचा पाठपुरावा करून ते कामाची लाईन व्यवस्थित लावून घ्या. तो रोड डिवायडर काही.
दुसऱ्या ह्याच्यात पाणी आलं का?
नाही.
बघा, yawal शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं इथे आम्ही आज निवेदन देण्यासाठी मुख्याधिकारी नगरपालिका मध्ये निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेल्या एक महिन्यापूर्वी पावसाळा सुरू होण्यापूर्वी आम्ही निवेदन मुख्याधिकारी साहेबांकडे व संबंधित अधिकाऱ्यांकडे या ठिकाणी दिलं होतं की बोरावल गेट ते भुसावल नाका या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे, तर त्याची दुरुस्ती करण्यात यावी. त्याचप्रमाणे बेडे सुपर शॉप ते बोरावल गेट या दोन्ही बाजूच्या ज्या गटारी आहेत त्या तुडुंब भरलेल्या असतात आणि ज्यावेळेला अतिवृष्टी किंवा पावसाळा होईल ते त्यापूर्वी तुम्ही त्या गटारी साफ करण्यात याव्या अशा आम्ही निवेदनाद्वारे त्यांना कळवलं होतं. पण काही थोडं एकच दिवस त्यांनी काम केल्यानंतर पुढील काम अपूर्ण अवस्थेत आहे. आजही त्या त्या भागातल्या म्हसोबा मंदिरापासून तर बोरावल गेटपर्यंत गटारी तुडुंब भरलेले आहेत. दुसरा विषय की yawal शहराला पाणी पुरवठा करणारे दोन तलाव आहेत. या दोन तलावामध्ये पाणी भरपूर म्हणजे पूर्ण क्षमतेने ते भरलेले असून देखील yawal शहराला पाणी पुरवठा सुरळीत होत नाही आहे. कोणत्या एरियामध्ये 2 दिवसाआड, कुठल्या एरियामध्ये 4 दिवसाआड, कुठल्या एरियामध्ये 5 दिवसाआड, आणि हा अनियमितपणा तर आहेच, पण शिवाय वेळेचं देखील बंधन नाही आहे. कधी कोणाला sakali पाणी मिळतं, कधी दुपारी पाणी मिळतं, कधी कोणाला संध्याकाळी पाणी मिळतं. आणि आपल्याला कल्पना आहे की yawal शहरामध्ये शेतकरी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, व्यावसायिक आहेत आणि ज्यावेळेला हे पाण्याचं नियोजन अव्यवस्थित होतं किंवा वेळेनुसार होत नाही त्यामुळे कुचंबणा होते, महिलांची तारांबळ उडते, नागरिकांना पाणी भरायला प्रॉब्लेम येतो, अशा विविध समस्या आहेत. त्याचप्रमाणे मेन रोडवर मी आपल्याला कळवल्याप्रमाणे हे 3 विषय आम्ही घेऊन आज आलेलो आहे. बोरावल गेट ते भुसावल नाका रस्त्याची दुरुस्ती करणे व कॉन्क्रिटीकरण करून त्याचं मजबूतीकरण करणे, त्याचप्रमाणे जे नाले सफाई झालेली नाही आहे, गटारी सफाई झालेली नाही आहे, ती पूर्ण याच्याने करण्यात यावी, स्वच्छता करण्यात यावी, सगळी घाण कचरा बाजूला करण्यात यावा आणि yawal शहरामध्ये संपूर्ण yawal गावामध्ये वेळेवर पाणी पुरवठा करण्यात यावा. नागरिकांच्या अशा तक्रारी आहेत की बा ज्या एरियामध्ये 2-3 दिवसाआड पाणी पुरवठा होतो ते पूर्ण घर पाणीपट्टी भरतात का आणि आम्ही पाणीपट्टी कमी भरतात का, असे अनेक विषय नागरिक आमच्यापर्यंत आले आणि त्यांनी त्यांच्या समस्या मांडलेल्या आहेत. तर मी या निवेदनामार्फत त्याचप्रमाणे yawal शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी पुनश्च एकदा मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की आम्ही जे आज स्मरणपत्र आणि शहरातील पाणी पुरवठा सुरळीत बाबत जे निवेदन देतोय त्याचा आपण विचार करावा व तातडीने या समस्या सोडवण्यात याव्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah Tour and Travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah Tours and Travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.